एकदा एका राजाच्या दरबारामध्ये एक गायक येतो आणि गायक आल्यानंतर तो गायक त्या राजाच्या दरबारामध्ये एक गीत म्हणतो. ज्यावेळेस तो गायक गीत म्हणतो त्यावेळेस ते गीत त्या राजाला खूप आवडते आणि गीत आवडल्यानंतर तो राजा त्या गायकाला म्हणतो की आणखी एक चांगलं गीत म्हण, तुला मी 1000 रुपये देतो. त्यावेळेस गायक आणखी एक गीत म्हणतो आणि ते गीत राजाला आवडतंय. त्यावेळेस राजा म्हणतोय की आणखी एक चांगलं गीत म्हण, तुला मी 10,000 रुपये देतो. तो गायक आणखी चांगलं गीत म्हणतो, ते गीत राजाला आवडतंय. राजा म्हणतो की आणखी एक चांगलं गीत म्हण, तुला मी 1 लाख रुपये देतो. तो गायक त्या राजाच्या दरबारामधून निघून जातो. त्या गायकाला वाटतंय की राजा माझ्या अकाउंटला आज उद्या पैसे पाठवील. असं करत करत 4 दिवस, 5 दिवस, 15 दिवस, महिना जातो, पण राजा काय त्या गायकाच्या अकाउंटला पैसे पाठवीत नाही. म्हणून ते गायक स्वतः त्या राजा दरबारामध्ये जातो आणि त्या राजाला म्हणतो की मला ओळखलं का? मी एक महिना अगोदर तुमच्या दरबारामध्ये आलो होतो आणि एक गीत म्हणलं होतं. राजा म्हणतो की हा ओळखलं, पण इकडे कसं काय आले? त्यावेळेस तो गायक त्या राजाला म्हणतो की तुम्ही मला मी गीत म्हणलं त्यावेळेस तुम्हाला आवडलं, त्यावेळेस तुम्ही मला 1 लाख रुपये देतो म्हणून सांगितलं. मला वाटलं तुम्ही अकाउंटला पैसे पाठवताल, पाठवले नाही म्हणून तुमच्याकडे मी आलो. त्यावेळेस तो राजा त्या गायकाला म्हणतो, गीत म्हणल्यानंतर मी तुला 1000 रुपये देतो म्हणलं, त्यावेळेस तुला कसं वाटलं? त्यावेळेस तो गायक म्हणतो की मला खूपच बरं वाटलं, ते गीत म्हणलास, ते दुसरं गीत मला आवडलं आणि मी तुला 10,000 रुपये देतो म्हणलं, त्यावेळेस तुला कसं वाटलं? त्यावेळेस तो गायक म्हणतो की मला खूपच बरं वाटलं आणि 1 लाख रुपये देतो म्हटलं, त्यावेळेस तुला कसं वाटलं? त्यावेळेस तो गायक म्हणतो की मला खूप बरं वाटलं. मग देण्या घेण्याचं कुठं काय, तर हे बरोबर झालं. तू गीत म्हणत होता, मला बरं वाटत होतं, मी तुला पैसे ज्यावेळेस म्हणत होतो तुला बरं वाटत होतं, मग बराबर झालं. आता आता देण्या घेण्याचं काही नाही. निवडणुकीच्या टायमाला काही नेते मोठमोठ्या घोषणा करतात, पण त्या घोषणा पूर्ण केल्या जात नाहीत, कारण इथं देण्या घेण्याचं काही नसतंय. ज्यावेळेस नेता भाषण करतो त्यावेळेस तुम्हाला चांगलं वाटतंय, ज्यावेळेस आश्वासन देतो त्यावेळेस आपल्याला बरं वाटतंय आणि आपण ज्यावेळेस टाळ्या वाजवतो नेत्याला बरं वाटतंय. हे बरं वाटण्याचा कार्यक्रम असते, देण्या घेण्याचं इथं काहीही नसतंय. नेता दिलेले आश्वासन पूर्ण करील त्याच नेत्याला आपलं जे अमूल्य मतदान आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जे मताचा अधिकार दिलेला आहे, ते मताचा योग्य आपण वापर केला पाहिजे.
आपण कोणत्याही नेत्याच्या भूलथापाला बळी नाही पडलं पाहिजे आणि दारूसाठी, मटणासाठी आणि पैशासाठी आपण मत विकलं नाही पाहिजे. आपण जर त्याला दारू मटणासाठी, पैशासाठी जर त्याला निवडून पाठवत असू तर त्याला 5 वर्ष आपल्याला सुद्धा बोलण्याचा अधिकार राहत नाही. म्हणून पैसे न घेता आपण योग्य माणसाला आपण आपलं मतदान दिलं पाहिजे.